तिसरा, आम्हालाही हवाय मोबाईल. माझं एकदा ऐक नाही. आता मी मोठी झाली असं तूच नाही का म्हणालीस? मग मला सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच असतो ना फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो फोन. बाबांकडे दोन दोन फोन असतात आणि आम्ही मागितलं तर म्हणे गरज काय त्याची. ए तायडे, उगीचच काहीही बोलू नकोस हा. तुला फोन मिळाला ना तेव्हा मी काय म्हणाले होते का? हो हो, आम्हाला महत्वाची कामं असतात, महत्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळायलाच ग. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, माझा पुढल्या महिन्यात वाढदिवस येतोय. मित्रमैत्रिणींना बोलवण्यासाठी किती मजा येईल ना. अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी आहे. घरीच आहे, घरीच आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड, खूप धमाल करू. सगळ्यांना फोनवरच सांगते. बाय. वा, किती मस्त वाटेल असे फोन करताना. अगं आई, आज शाळेला अचानक सुट्टी घ्यावी लागली, नाहीतर उगाच सरांची बोलणी ऐकावी लागली असती. त्यापेक्षा पप्पा कसे घरातून ऑफिसला फोन लावतात तसा शाळेला फोन करायचा. गुड मॉर्निंग सर, आज जरा महत्त्वाचं काम होतं, सुट्टी मिळेल का? हो, उद्या नक्की, हो, उद्या नक्की येणार. Thank you sir, उद्या नक्की येणार. अगं उद्या नक्की. अगं आई, तू बाबांना सांग ना, मोबाईलमुळे किती कामं होतात. बाबांना एकदा सांगून तर बघ. ताईच्या वेळेस नाही का तू सांगितलं होतंस, बाबांची ताई लाडकी आणि मी काय दोडकी का, आणि मी काय दोडकी, आणि मी काय दोडकी का ग? तुला फोन नसला म्हणून मलाही नको का ग? माझा फोन आला की आपण दोघे मिळून वापरू नक्की. आजी तू आईला रागावूच नकोस. काय म्हणतेस, काय म्हणतेस? अगं तुम्हा मुलांना किती फोनवर बोलायचं याचं भानच नसतं. अगं याचं भानच नसतं. अगं आजी, फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर त्याच्या मित्रांना सारखं सांगत असतो, मी ग्रंथालयात अभ्यास करत आहे, मी ग्रंथालयात अभ्यास करत आहे. तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं, आम्ही नाही करणार असं. एकदा देऊन तर बघा, एकदा देऊन तर बघा मोबाईल हातात, मग बघू काय होतंय ते.